मोठी बातमी समोर येते. भाजप नेते kirit somaiya हे सिल्लोड दौऱ्यावर आहेत. हा त्यांचा चौथा दौरा असून त्यांनी यावेळी बोगस जात प्रमाणपत्र वाटप प्रकरणी शहर पोलिसांना तब्बल शंभर पुरावे सादर करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. याचवेळी त्यांनी एस डी एम लतीफ पठाण यांच्यावर फसवणुकीचे गंभीर आरोप केले असून त्यांच्या कार्यालयातून बावीस हजार कागदपत्र गायब झाल्याचा धक्कादायक खुलासा केलाय. kirit somaiya यांनी माध्यमांना अधिक माहिती दिली आहे, पाहूयात ते काय म्हणाले.
सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांची ताबडतोब इथून हकालपट्टी करण्याची मागणी मी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. लतीफ पठाण खूप बनवाबनवी फसवाफसवी करताय. आम्हाला कागदपत्र न मला दिले न मंत्रालयाला. माहिती अधिकाराखाली शेवटी त्यांनी सांगितलं पासष्ट हजार सातशे कागदपत्र एक लाख एकतीस हजार पाचशे रुपये आम्ही भरले. आता म्हणतायत की बावीस हजार कागद गायब झाली, त्रेचाळीस हजार कागद दिली, ठीक आहे. या <clears throat> त्यांनी सव्वीसशे अर्जदारांचे पेपर दिले, मी फक्त चारशे पाहिले, त्यातनं तीनशे बासष्ट यांनी फक्त आधार कार्ड पुरावा दिलाय. फक्त एकशे बारा यांचा आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे आणि यांनी जर अर्जात दिलेली जन्मतारीख वेगळी आहे. म्हणजे विचार करा, ज्यावेळी दोन हजार सहाशे तर पूर्ण होणार त्यावेळी लतीफ पठाण आणि सिल्लोड मधल्या जे कोणी अक्का आप्पा पॉलिटिकल गॉडफादर आहेत त्यांनी किती मोठा घोटाळा, सिल्लोडचं दुसरं मालेगाव आम्ही होऊ देणार नाही.
सर, जी प्रक्रिया सुरू आहे प्रशासकीय अत्यंत संथपणे चालू आहे आणि कुठल्याही प्रकारची ठोस अशी आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही. आणि आपण आपण मागेच म्हटलं होतं की राज्यातील सर्वात मोठा घोटाळा सिल्लोड तालुक्यात.
सिल्लोड ही दुर्दैवी गोष्ट आहे, यांनी पठाणनी ते दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्याला इनडिरेक्टली पाठिंबा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. आता मंत्रालयात पण हे लक्षात आलेले आहेत, म्हणून उच्च अधिकारी डायरेक्ट इथल्या तपासावर आजपासून लक्ष देणार आहेत. आता केंद्रात मी जे नॅशनल रजिस्ट्रार गृह मंत्रालयाला तक्रार केली होती त्यांची पण नोटीस आली आहे महाराष्ट्र सरकारला, त्यांनी तपास सुरू केला आहे. आता परत एकदा जिल्हाधिकाऱ्यांनी बनवाबनवी करायचा प्रयत्न केला आहे, पण पठाण तर जेलमध्ये जाणार, पण जिल्हाधिकारी पण इथे राहणार नाही, तेवढं मी सिल्लोडच्या लोकांना प्रॉमिस करतो.